नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. पुन्हा एकदा या दिवशी Re-release होणार आर्ची परश्याची सैराट लव्ह स्टोरी, जाणून घ्या. नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट चित्रपटानं मराठी सिनेसृष्टीत एक इतिहास रचला आहे. शंभर कोटीपेक्षा जास्त कमाई करणाऱ्या या चित्रपटाने केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरातील प्रेक्षकांनाही वेड लावलं. या चित्रपटाची हृदयस्पर्शी प्रेमकथा आणि कलाकारांच्या नैसर्गिक अभिनय प्रेक्षकांना विशेष भावला होता. अजय अतुल यांच्या अप्रतिम संगीताने या चित्रपटाच्या लोकप्रियतेला हातभार लावला. संपूर्ण जगात या चित्रपटाची गाणी प्रचंड गाजली. या यशानंतर सैराट आता पुन्हा एकदा बॉक्स ऑफिस गाजवण्यासाठी सज्ज झाला आहे. रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांची प्रमुख भूमिका असणारा हा चित्रपट येत्या एकवीस मार्च रोजी पुन्हा प्रदर्शित होणार आहे. एकदा आर्ची आणि परश्याच्या प्रेमाची जादू मोठ्या पडद्यावर अनुभवायला मिळणार आहे. चित्रपटाच्या पुन्हा प्रदर्शनाबद्दल दिग्दर्शक नागराज मंजुळे म्हणतात, आम्ही चित्रपट निर्मिती केली तेव्हा विचारही केला नव्हता या चित्रपटाला प्रेक्षक डोक्यावर घेतील. चित्रपटाच्या पुनर्प्रदर्शनामुळे आम्हाला पुन्हा एकदा तोच अनुभव, तीच उत्सुकता आणि प्रेक्षकाचे भरभरून प्रेम मिळेल याची मला खात्री आहे. रिंकू राजगुरू म्हणते, सैराट चित्रपटात नागराज मंजुळेंनी माझ्यावर विश्वास दाखवून मला या चित्रपटात काम करण्याची संधी दिली, यासाठी मी त्यांची कायम आभारी असेन. तर सैराट चित्रपट पुन्हा पाहायला तुम्हाला आवडेल का ते नक्की सांगा. आणि अशाच प्रकारची माहिती सर्वात अगोदर मिळवण्याकरिता Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.